अकोला जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षण बचावासाठी सुरू असलेल्या आमरण अनशन पंडालाचा दौरा केला. त्यांनी हैदराबाद गजेटबाबत दायर केलेल्या याचिकेचा उल्लेख करत सांगितले की हा गजेट सर्वोच्च न्यायालयातही आव्हान केला जाऊ शकतो. त्याचवेळी उत्तर प्रदेशात I love Mohammed असे बोलल्यावर 15 ते 18 लोकांवर गुन्हे दाखल केल्याची घटना आंबेडकरांनी नोंदवली. त्यांनी ही कारवाई सरकारची मनमानी ठरवली असल्याचे सांगितले. प्रकाश आंबेडकर म्हणाले की कोणावर प्रेम व्यक्त केल्यावर गुन्हा दाखल करणे चुकीचे आहे आणि ज्यांच्यावर मला प्रेम आहे तोच व्यक्ती असे सांगितल्यास फक्त त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊ शकतो, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
मी असं म्हणेन की जे देवेंद्र फडणवीस यांना 2018-19 मध्ये साध्य करता आलं नाही एकमेकाला भिडवण्याचं, त्यांनी GRच्या मार्फत आता एकमेकाला भिडवलेलं आहे. नुसतं OBC आणि मराठा समाज यांना भिडवलेलं नाही, तर त्याच्याचबरोबर बंजारा वंजारी असाही वाद लागला त्या GRमुळे, आणि दुसऱ्या बाजूला बंजारा आदिवासी असाही वाद लागला, अशी असणारी परिस्थिती. तेव्हा चाणक्य नीती अत्यंत चांगल्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी राबवली असते.
तर काय वाटतं यातून पुढे काय निर्णय काय?
हा OBC समाजाच्या हातामध्येच निर्णय आहे. आरक्षणासाठी ते प्रामाणिकपणे राहणार आहेत का, स्वतःच्या प्रश्नावरती OBC प्रामाणिक राहणार आहे का, हा त्याच्यातला महत्त्वाचा. आणि स्वतःच्या प्रश्नावरती प्रामाणिक OBC राहणार असेल तर मग ज्या ज्या राजकीय पक्षाने GR काढलेल्याला समर्थन केलेलं आहे त्याच्या विरोधात स्थानिक स्वराज्यामध्ये मतदान करेल आणि स्वतःची असणारी OBC ताकद त्या ठिकाणी दाखवून देईल. आणि ते जर OBCने केलं तर हेच राज्यकर्ते OBCकडे येऊन आम्ही GR मागे घेतला म्हणून त्या ठिकाणी सांगतील. प्रश्न एवढा आहे की OBC स्वतःच्या प्रश्नाशी प्रामाणिक राहणार आहे का, हा महत्त्वाचा भाग आहे.
maharashtra TV24 करिता गुलाब मोहसिन, अकोला.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.